माहिती आहे? हा.
माझे नाव रत्नाली जितेंद्र ओसवाल. माझे school name is सेंट हिल्डाज हायस्कूल. आज विजय कचरे सरांनी आज जे सामाजिक शास्त्र या विषयावरती आम्हाला जे व्याख्यान दिलं ते खूप सुंदर होतं. अगदी सोप्या भाषेत सरांनी व्याख्यान दिलं आणि सर्व मुलींना समजलंच असेल, इतकं अवघड काही सरांनी सांगितलं नाही. अगदी सोप्या भाषेत सोप्या शब्दांमध्ये सांगितलं आणि ह्याचा फायदा आम्हाला नक्की SSC बोर्डाच्या परीक्षेला होईल. सर, तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आला म्हणून खूप खूप
तुला काय, तुझ्या वैयक्तिकरित्या तुला काय समजलं?
ॲक्च्युली मला सगळं समजलं तुम्ही जे सांगितलं, जसं कसा अभ्यास करावा, कोणत्या प्रश्नाला जास्त महत्त्व द्यावं हे पण समजलं तुमच्या व्याख्यानातून व किती टाईम द्यावं प्रत्येक प्रश्नाला, कसा सोडवावा हे समजलं.
अच्छा, आणि आता तुला अपेक्षा किती मार्कांची आहे?
Out of mark.
Out of मार्कांची आहे. बरं, विषय समजून घेताना मार्काच्या अनुषंगाने समजून घ्यायचा की विषय समजून घ्यायचा?
विषय समजून घेणं.
मग तू तो प्रयत्न करतेस? ओके, धन्यवाद.
शेके. माझ्या शाळेचं नाव सेंट हिल्डाज हायस्कूल. आज आमच्या शाळेमध्ये श्री विजय कचरू सर आले होते. त्यांनी आम्हाला व्याख्यान दिलं समाजशास्त्राबद्दल, जे खूप सोपं होतं आणि सगळ्या मुलींना खूप चांगलं वाटलं की आम्ही ते व्याख्यान अटेंड केलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं की व्याख्यानमध्ये कसं वेळ करायचं, टाईम मॅनेजमेंट कसं करायचं आणि कसं पेपर सोडवायचा, किती वेळ कुठले क्वेश्चनला द्यायचा आणि किती वेळ ह्यांना कृती पेपर आणि क्वेश्चन आन्सर शीट बघायचा, शेवटच्या वेळी किती टाईम द्यायचा आणि पहिले किती टाईम द्यायचा, हे सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे आणि आम्हाला हे अटेंड केलं तर म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि मुलींनी पण मन लावून ऐकलं आहे, म्हणून मला हे व्याख्यान खूप जास्त आवडलं.
Thank you, धन्यवाद.
मला व्याख्यान दिलं आणि नक्कीच आम्ही आउट ऑफ मार्क काढायचा नक्कीच प्रयत्न करू.
तुझ्या
माझ्यामध्ये म्हणजे तुम्ही जे शिकवलं ते कळलं.
बर, म्हणजे एवढं कळलं की तू नाव पण विसरून गेलीस. मग सांग ना.
माझं नाव प्राजक्ता सुरेश शिंदे.
ओके, तुला इतिहासाकडे कोणत्या दृष्टीने बघतेस? इतिहास या विषयाकडे तू कोणत्या दृष्टिकोनातून बघतेस?
म्हणजे
नाही सांगता येत? ओके. इतिहासाचा अभ्यास कोणत्या दृष्टिकोनातून करतेस?
इतिहासाचा म्हणजे जे छोटे छोटे प्रश्न आहेत त्याला जास्त मी पाठांतर करते आणि जे मोठे प्रश्न आहेत त्यातले मेन मेन मुद्दे घेऊन मी ते पाठ करते.
बर. बर. मुलींनी आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी तू काय मार्गदर्शन करशील? पैकीच्या पैकी मार्क्स मिळण्यासाठी काय केलं पाहिजे?
छान सराव केला पाहिजे त्यांनी आणि जे शिक्षकांनी शिकवले त्याच्यावरती म्हणजे भर, म्हणजे तुम्हाला जेवढं समजेल तेवढं तुम्ही लक्षात घेऊन तो अभ्यास करा.
हा, आणखी? बर बर. आणखी? ओके, ठीक आहे, thank you.
Om Prakash Belurkar. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. सेंट हिल्डाज हायस्कूल या शाळेत शिकत आहे. विजय कचरे सर यांनी येऊन आम्हाला खूप चांगलं व्याख्यान दिलं, त्याबद्दल मला खूपच चांगलं वाटलं. मला सध्याला तर आता पेपर आला तर मला खूप भीती वाटत होती की इतिहासाच्या पेपरचं, भूगोलच्या पेपरचं कसं होणार, की मी पास होणार का नाही, म्हणजे समजतच नव्हतं की पाठांतर कसं करायचं. तर मला त्याबद्दल खूपच भीती वाटत होती आणि आता तुमचं व्याख्यान ऐकलं तर ह्याच्याबद्दल मला कळलं की मेन जे आहे ते पाठांतर, ते म्हणजे लहान लहान गोष्टीपासूनच तुम्ही पास होऊ शकता. तर मग तेवढंच करून मी पास होऊ शकते, तर मग ह्याच्यापेक्षा पुढं पण थोडंसं केलं तर अजून जास्त मार्क पडू शकतात. तर मी माझ्या मैत्रिणींना पण एवढंच सांगेल की लहान लहान गोष्टीपासून तुम्ही पाठांतर चालू करा आणि मोठ्या गोष्टीपर्यंत नक्कीच तुम्हाला चांगले मार्क पडतील, एवढंच मी बोलेल.
बर, पाठांतर करायचं का समजून घ्यायचं?
पाठांतर पण करायचं आणि समजून पण घ्यायचं.
मग पाठांतर केलेलं विसरू शकता, समजून घेतलेलं विसरू शकत नाही.
महिला नाही.
त्यामुळे बाळांनो, तुम्हाला ती सवय लागलेली आहे पाठांतराची. पाठांतराच्या मागे जाऊ नका. 35 मार्क स्वतःचे जरी पडले तरी सुद्धा आपण आपल्या आवडीच्या क्षेत्रात उत्तम करिअर करू शकतो. पण आपले 90% मिळाले, पण जर ते दुसऱ्याचे असतील तर ते काही उपयोगाला येत नाही. त्यामुळे एक एक मार्क तुम्हाला बघा, शैक्षणिक बुद्धिमत्ता सगळ्यांना नसते आणि हे दहावीपर्यंतचे जे विषय आहेत ना ते आपण परिपूर्णरित्या अभ्यासायचे, कारण यातनं प्रत्येक विषयात करिअर आहे. तुम्हाला ही आवड आहे, सगळे चेक करतोय आपण सध्या, सॅम्पल टेस्टिंग म्हणतात. काहींना गणित आवडेल, काहींना विज्ञान आवडेल, काहींना इतिहास आवडेल, काहींना भूगोल आवडेल, काहींना खेळ आवडेल, काहींना स्काउट आवडेल, काहींना NCC आवडेल, त्यात सुद्धा करिअर. फक्त एकच करा, दहावीची परीक्षा आत्मविश्वासाने द्या. एकदा तुम्ही परीक्षा दिल्यानंतर आपण वाटलं तर परत भेटूया. तुमच्यामध्ये काय कॅलिबर आहे, तुमच्यामध्ये कोणत्या क्षमता आहे, तुमची आवड कोणती आहे आणि तुमचं व्यक्तिमत्व कोणत्या प्रकारचं आहे, तुमचं परिस्थितीशी समायोजन साधण्याची क्षमता कशी आहे, यावर आपण काम करू आणि उत्तम रीतीने तुम्हाला करिअर पाथ म्हणजे करिअरचा मार्ग आखून देण्याचा प्रयत्न करू. त्याची सुरुवात चांगली करा आणि सगळ्याजणी तुम्ही निश्चितच उत्तम मार्काने यशस्वी होणार आहात अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. तुम्ही माझ्याविषयी एवढं भरभरून व्यक्त झाला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.
सगळ्यात शेवटचा पेपर असतो भूगोलाचा, इतिहासाचा, आणि सुरुवात आपली समाजशास्त्राने झाली. पण खरोखर मी पण भूगोल नवीनच शिकवायला लागलेली आहे. बऱ्याचशा शंकांचं तुमच्यासारखंच माझं पण निरसन झालं. संपूर्ण.
पूर्ण पुस्तकाचा गोषवारा सरांनी आज सांगितला. म्हणजे अक्षरशः भारांशासहित कुठल्या प्रकरणाला किती मार्क आहे याला भारांश असं म्हणतात. भारांशासहित आणि कसा अभ्यास करायचा हे तुम्हाला अगदी बारकाईनं सरांनी सांगितलं. खरोखर समाजशास्त्र विषयाचे गाढे अभ्यासक, तज्ज्ञ मार्गदर्शक आणि खरोखर विषयातल्या छोट्या छोट्या म्हणजे बारीक बारीक गोष्टी त्यांना माहिती आहेत. त्यामुळे मी तर असं म्हणेन की तुमच्यापेक्षा मला जास्त या व्याख्यानाचा फायदा झाला, कारण तुम्ही तरी काही एकमेकींशी बोलत होता, शंका आपापसातच आधी शंका विचारत होता, पण मग मी मात्र बारकाईनं व्याख्यान ऐकले आणि नक्की सरांच्या या व्याख्यानाचा, सरांच्या या खूप तज्ज्ञ अभ्यासकाचा मी माझ्यासाठी स्वतःसाठी सुद्धा उपयोग करून मी पुढच्या वर्षी कदाचित सर पुढच्या वर्षी माझ्या मुली जास्त मार्क, मी तो भूगोल शिकवते, इतिहास दुसरं शिकवतात. खरोखर खूप छान सरांनी व्याख्यान दिलं, त्याबद्दल शाळेच्या वतीनं.